नमस्कार मित्रांनो, आपला मित्र royal shetkari one four three आपले मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या चॅनलवर तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे न्यू न्यू जे अपडेट टाकत जाईल मी ते आमच्यापर्यंत पोहोचेल. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते आतापर्यंत कुणीच सांगणार नसेल मित्रांनो. व्हिडिओला लास्टपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला शेतीविषयी उपयुक्त माहिती मी सांगणार आहे. आतापर्यंत आपण एक दीड एकरामध्ये किंवा एकरी किती उत्पन्न काढलं मित्रांनो, आपण स्वतःलाच मनालाच विचारा की आता एकरी उत्पन्न आतापर्यंत किती काढलं. मी माझ्या दीड एकरामध्ये एक प्रयोग केला होता, ते तुम्हाला चॅनलवर सांगलं होते मी, royal shetkari one four three, की आपण शेतामध्ये गळफांदी हा प्रयोग केला होता. बघा आपलं झाड, <clears throat> हे झाड नाही का मुळापासून फळं पकडत जाते आणि वरी हिरवागार राहते. या शेतीला मी काय पाणी दिलं नाही की काय नाही मित्रांनो, पण या दीड एकरामध्ये मी कापूस किती काढला असेल अंदाजे तुम्हाला सांगणार आहे. माझी दुसरी वेचणी चालू आहे मित्रांनो. तर या दीड एकरामध्ये साडेनऊ क्विंटल मी दुसऱ्या वेचणीला कापूस काढला. आता तिसरी वेचणीला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत आपण इतका कापूस तर मला तर नाही वाटत काढला असेल, कारण अतिउत्साह पावसामुळे बरेच लोकांचे पातेगळ झाली किंवा मधामध्ये जे अतिउत्साहाने पावसाने झाडाची ग्रोथ झाली <clears throat> आणि नंतर सर्व पातं झळून लागायला लागलं. तसं न होता होऊ देता मी झाडाला कसा बघा तुम्ही प्रत्येक झाडाला काचल्या बघा, झाड मी कसं डेव्हलप केलं याविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर माझ्या शेत चॅनल royal shetkari one four three या चॅनलवर जा की मी कोण्या पद्धतीने प्रयोग केला, कसा केला हे तुम्हाला सर्व पद्धतीने कळेल. आणि सर्वात मेन मित्रांनो, या शेतीमध्ये मी निंदन नाही केलं, हिला लावलाच नाही आणि पुंजाना हा उचललाच नाही. ते कोण्या पद्धतीने आणि कसं हे जर तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर माझ्याशी जुळून राहा आणि माझे अपडेट रेग्युलर बघत जा. हेच न्यू न्यू व्हिडिओ मी तुम्हाला सांगत जाईल की असं शेतीविषयी आपल्याला फायदा होईल. आपल्या शेतामध्ये गळफांदी आणि फळफांदी अशी याविषयी कधी तुम्ही ऐकलंच नसेल, कधी यूट्यूबला गेला असेल तर गळफांदी आणि फळफांदी याविषयी थोडी माहिती घ्या. बघा ही फळ गळफांदी आहे, याला स्टार्टिंगपासून एक पण पातं नाही आणि ही पात ही फळफांदी आहे. <clears throat> बघा डिफरन्स बघा, इथं पान तिथं फळ, इथं पान तिथं फळ. हे बघा फळफांदी आहे. फळफांदी आणि गळफांदी कशी ओळखायची तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा कळत नसेल तर माझ्याशी संपर्क साधा आणि ज्यावेळेस तुम्हाला पस्तीस दिवसाचा कापूस होईल त्यावेळेस ही तुम्हाला फळफांदी किंवा गळफांदी ओळखायला येईल. तुम्हाला जर याच पद्धतीने डेव्हलप करायचं असेल, मी जर जरी चार दिवसापासून आलो, मी सेकंड इयर करून आहो, शेतीविषयी शेतीविषयी इंटरेस्टेड आहो किंवा बिझनेसविषयी इंटरेस्टेड आहो. तुम्हाला माहीत आहे की माझं स्वतःचं एक सलून आहे, शेतीला जोडधंदा म्हणून एक सलून आहे, ज्याने आपला रेग्युलर खर्च भागला जातो आणि शेतीमध्ये सिलेक्ट पडल्या जाते. आपण ते शेतीमध्ये सकाळपासून संध्याकाळवर राब राब राबतो, पण आपला खर्च हा पूर्णपणे निघून आपल्याला उरते का? नाही ना. पूर्ण कर्ज बाजारी या कर्जामध्येच जाते. तसं न होऊ देता आपल्याला एकरामध्ये कमीत कमी दहा क्विंटल जरी कापूस झाला तरी पाच क्विंटल गेला समजा तर पाच क्विंटल आपल्याला उरल्या जाईल. पण आपल्याला एकरी पंधरा क्विंटल किंवा दहा क्विंटल कधी कापूस होतच नाही. कोरडवाहू होतं जाऊ द्या, ओली ती होत नाही. तरी काही काही लोकं काढत असतील, मेहनती लोकं राहतात, माझ्यासारखे थोडे जाणवीक किंवा इंटरेस्टेड शेतीविषयी. या शेतीमध्ये कमीत कमी नाही का, आता मी याच्या पुढे तर स्टॉप झाल्या फवारण्या, आतापर्यंत मी शेतीमध्ये जास्तीत जास्त पाच किंवा साडेपाच हजाराच्या फवारण्या झाल्या आणि निंदायला तर दोनशे रुपयाचा सुद्धा खर्च लागला नाही. आणि कापूस वेचणीत आम्ही नवरा बायको घरीच असतो, कोणाला लावतसुद्धा नाही, थोडंसंच आहे. आणि काय सलूनचं बारा वाजेपर्यंत आपलं काम पूर्णपणे निपटलं जाते आणि त्यानंतर आपण कापूस वेचणी सुरुवात सुरुवात करतो. बघा जिकडे बघलं तुम्हाला हिरवागार प्लॉट आणि बुडापासून काचल्या दिसत असेल. <clears throat> याच पद्धतीने तुम्हाला तुम्हाला नियोजन घ्यायचं असेल तर माझ्याशी प्रत्यक्ष संपर्क साधा किंवा माझ्या शॉपवर येऊन भेटा. मी तुम्हाला मी सांगितलं की आपल्या शेतामध्ये आपण हा निंदन केलंच नाही, तर मी एक जुगाड केला होता, एक बंबू घेतला होता आणि त्याला थोडंसं गजं लावले ती वाकडी या पद्धतीने. तुम्हाला मी ते फोटो टाकूनच देईल. या पद्धतीने गजं लावली होती आणि त्याला पास लावली होती. मी एका दिवसामध्ये अर्धा एकर निंदायचो मित्रांनो, म्हणजे ते जुगाडाना एका दिवशी अर्धा एकर करायचो. आणि त्यानंतर मी अख्खं राऊंडअपनं का वावर कंट्रोल केलं. लोकं म्हणतात की राऊंडअपनं झाडं मरते, दोन पानं चार पानं पानं वाजताना मी या शेतामध्ये राऊंडअप मारला आणि त्या पद्धतीने डेव्हलप केला. कुठं झाड जळलं नाही किंवा काहीच झालं नाही, फक्त पन्नास मिली राऊंडअप वापरायचा. आणि त्यानंतर नाही का ती तीन दिवसानं थोडा थोडा युरिया टाकून द्यायचा. बरेच लोकं म्हणतात की युरियाने कापूस माजला जातो, तसं होत नाही. राऊंडअप मारल्याने झाडाची ग्रोथ थांबल्या जाते आणि ज्यावेळेस आपण युरिया टाकल त्यावेळेस शेंडा काढला जातो. मग शेंडा काढल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, एकदम हिरवागार होऊन आणि तो माजला जातो. मग ते तो काय करायचं, पहिली स्टार्टिंगची फवारणी जी आहे ना मनोशील मारायची, आपलं कॅम्प्युटर मारायचे मित्रांनो. आणि दुसरी जी फवारणी आहे <clears throat> तिथून ती पाच ते सात दिवसानं कॅम्प्युटर मारा, जेणेकरून आपल्या झाडाची ग्रोथ जे आहे ते डायरेक्ट स्टेप बाय स्टेप होणार नाही, एकदम चार ते पाच फांदीचं अंतर फेकणार नाही. बघा तुम्ही बघू शकता माझ्या शेतामध्ये अंतर गळफांदीचं तुम्हाला दाखवतो मी. बघा या तीन बोटाच्या वरी तुम्हाला अंतर माझ्या शेतामध्ये दिसणारच नाही. आपल्या शेतामध्ये तुम्ही प्रत्यक्षपणे जा आणि झाडामधलं अंतर म्हणजे फांदीमधलं फळफांदीमधलं अंतर तुम्ही मोजून बघा. आतापर्यंत तुम्ही असं ऐकलं का कधी की झाडाचा झाडाला कैचीने कट केलं किंवा झाडाची छाटणी केली? हे मी प्रत्यक्षपणे माझ्या शेतामध्ये केलेली आहे. लोकं पहिली महामुर्गातून काढत होते की की असं केल्याने झाड तर माजूनच जाईल. स्टार्टिंगपासून मी ज्यावेळेस इथभर झाड माझं होतं, ही बघा ही फांदी, ही ही जी फांदी आहे ना ही गळफांदी आहे मित्रांनो. बघा स्टार्टिंगपासून याला एकही पत्ता लागला नाही, तुम्हाला दाखवू शकतो मी. धन्यवाद मित्रांनो, लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.
की स्टार्टिंगपासून त्याला माल लागतच नाही.
चॅनलला सबस्क्राईब करा, आपला royal shetkari one four three. आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क साधा. खरंच करण्यायोग्य टेक्नॉलॉजी आहे बरं गळफांदी, प्रत्यक्षपणे करून बघा. यावर्षी तर आपलं सीझन गेलंच, पण पुढच्या वर्षी स्टार्टिंगपासून पाणी जास्त पडो अगर न पडो, पोळ्यापर्यंत जरी पाणी पडलं ना आपलं सा शेत डेव्हलप होणार, हे शंभर टक्के तुम्हाला मी गॅरंटी देतो. जय हिंद, जय भारत.